तुमच्या सेकंड पार्टमध्ये स्वागत आहे. सो गाईज, आपण फर्स्ट पार्टमध्ये आपण बघितले, पहिला तर आपण चिंतामणी आईचे दर्शन केले आणि नंतर मग आपण लालबाग लालबागच्या मातेचे दर्शन केले. तर गाईज, आता आता आपण जातो ला इथं खेतवाडे जातोय. तर खेतवाडे जातोय म्हटलं तर आता आपण ट्रेन बिन नाही पकडत आहे, तिथे इथून बस आहे इथून लालबागच्या लालबाग बस स्टॉपवरून तिथून सिक्स्टी सिक्स नंबर बस जाते खेतवाडीला. तर आपण ती बस पकडू. तर बस किती घेते माहिती नाही मला, पण ती आता बस आहे दोन छत्तीसची आहे, दो पाच मिनिट राहिली आता फक्त. तर ती बस पकडू मग चालेल. तुम्हाला काय तुम्हाला डायरेक्ट आपण खेतवाडे भेटू. बाय. आता आपण आलो आहे खेतवाडे आईचे इथं मंडपाच्या इथं. समोर बघूया तुम्ही मंडप आहे. तर काय आता आपण जाऊया मंडपामध्ये, पर दर्शन पण करूया आणि तुम्हाला पण दर्शन देतो. तर काय आपण मागच्या आम्ही आता बॅक साईडला आहोत, तर आपल्या फ्रंट साईडला जायला लागणार आता. त्यामुळे तुम्हाला मंड डायरेक्ट दर्शन इथे भेटू. आपण आलो मंडपाच्या इथं फ्रंट साईडला. तर काय आता आपण आतमध्ये जाऊन मूर्ती बघू.
इथे गल्लीत आहे, हात देवीच्या इथे आहे.
तर काय तुम्ही बघता ही ही देवी खेतवाडीची आई. काय बघा फुल फुल मूर्ती, पूर्ण बॅलेन्सची मूर्ती आहे ही. तर काय आपण दर्शन झालं भेटू. दर्शन झाले आपले. तर काय बघितली मूर्ती पण केवढी मोठी आहे आता. तर काय आता आपण जाऊया घरी जायचं आता आपण. तर गाईज मग आता हा ब्लॉग इथे एंड करतोय मी. तर हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. बाय, भेटू आता ने नेक्स्ट ब्लॉगमध्ये.